विरोधी पक्षाला सर्वार्थाने देवेंद्र फडणवीस डोईजड झाल्यात प्रवीण दरेकर. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाबाहेर महिलेनं जी काही तोडफोड केली ती अत्यंत गंभीर आहे. या संदर्भात महिलेची मानसिकता तपासण्याची गरज आहे. त्या महिलेनं कुठल्या मानसिकतेतून हा प्रकार केला की काही उद्देशानं कोणी षडयंत्र रचून अशा प्रकारची गोष्ट आपल्या राजकीय अभिनिवेशातून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचा किंवा सरकार गृह विभागाची प्रतिमा मलिन करण्याच्या दृष्टीनं केली आहे याची चौकशी व्हावी. पोलिसांनी तात्काळ याबाबतची सत्यस्थिती जनतेसमोर आणावी. प्रत्येक गोष्टीचं राजकारण विरोधी पक्ष करतोय. विरोधी पक्षाला सर्वार्थानं देवेंद्र फडणवीस डोईजड झाले. राजकीय टीका टिप्पण्या न करता विलन बनवणे, टार्गेट करणं सुरू आहे. अशा प्रकारे कुठले षडयंत्र आहे का हेही तपासण्याची गरज आहे. ती महिला सिक्युरिटीतून कशी गेली? या राज्यात सर्वसामान्य जनतेला प्रवेश आहे. सिक्युरिटीनं तपासले असणार ती काही शस्त्र घेऊन गेली नव्हती, तथापि पास का नव्हता? या सर्व गोष्टींची माहिती घेऊन महाराष्ट्रातील जनतेसमोर सत्यस्थिती येणं आवश्यक आहे, जेणेकरून याचा राजकीय वापर अशा गंभीर कृत्यांचा कुणी करणार नाही.
देवेंद्रजींच्या कार्यालयाबाहेर जी काही तोडफोड महिलेनं केलं ती अत्यंत गंभीर प्रकार आहे. खरं म्हणजे या संदर्भामध्ये त्या महिलेची मानसिकता तपासण्याची आवश्यकता आहे की कुठल्या मानसिकतेतनं त्यांनी केलं, की या ठिकाणी काही उद्देशानं कोणी षडयंत्र रचून अशा प्रकारची गोष्ट आपल्या राजकीय अभिनिवेशातनं देवेंद्रजींना टार्गेट करण्याच्या दृष्टीनं किंवा सरकारची प्रतिमा, गृह विभागाची प्रतिमा मलिन करण्याच्या दृष्टीनं केले, याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं तात्काळ पोलिसांनी या विषयातली सत्यस्थिती जनतेसमोर आणण्याची आवश्यकता आहे, कारण प्रत्येक गोष्टीचं राजकारण विरोधी पक्ष त्या ठिकाणी करतोय. कारण विरोधी पक्षाला सर्वार्थानं देवेंद्रजी त्या ठिकाणी डोईजड झालेत, त्यामुळे कधी जातीपातीचं, कधी आरक्षण, राजकीय टीका टिप्पण्या न करता व्हिलन बनवणं, टार्गेट बनवणं हे सुरू आहे. अशा प्रकारे कुठलं षडयंत्र आहे का हेही तपासण्याची आवश्यकता आहे. सिक्युरिटीतना कशी गेली, या राज्यामध्ये जनतेला, सर्वसामान्य जनतेला ॲक्सेस आहे. सिक्युरिटीने अर्थात तपासला असणार ती काही शस्त्र घेऊन, रिव्हॉल्वर घेऊन गेली नव्हती, तथापि पास का नव्हता, या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन महाराष्ट्रातील जनतेसमोर सत्यस्थिती त्या ठिकाणी येणे आवश्यक आहे, जेणेकरून याचा राजकीय त्या ठिकाणी वापर अशा गंभीर कृत्याचा कोणी करणार नाही.